आजची ही रात्र खरंच खूप खास आहे, कारण आज आहे शरद पौर्णिमा, म्हणजेच आपली कोजागिरी पौर्णिमा. आज आकाशात पूर्ण चंद्र तेजाने झळकत असतो आणि त्याच्या त्या चांदण्यांनी पृथ्वीवर एक अनोखं सौंदर्य उतरलेलं असतं. पण तुम्ही कधी विचार केलात का की ही कोजागिरी पौर्णिमा आपण नेमकी का साजरी करतो, तिचं महत्त्व काय आहे? चला तर मग आज आपण कोजागिरी पौर्णिमेचा इतिहास, पुराणकथा आणि विज्ञान या सगळ्याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. आता आपण सुरुवातीला पुराण कथेविषयी जाणून घेऊयात. को जागृती म्हणजेच कोण जागा आहे, हीच वाक्यरचना कोजागिरी या नावामागचं मूळ कारण आहे. असं मानतात की आजच्या रात्री श्री लक्ष्मी माता पृथ्वीवर अवतार घेऊन प्रत्येक घरामध्ये फिरते आणि विचारते की कोण जागा आहे. जी घरं श्रद्धेनं, आनंदाने आणि स्वच्छ मनाने जागी असतात तिथं लक्ष्मी माता कृपा करतात, तिथं लक्ष्मी माता संपत्ती, समाधान आणि आनंद प्रदान करून जातात. म्हणून आजच्या दिवशी लोक झोपत नाहीत. आता काही जण भजन म्हणतात, काही जण गप्पा मारतात, काही जण फक्त चांदण्यांच्या प्रकाशात दूध पीत बसतात. आता कोजागिरी पौर्णिमेच्या इतिहासाबद्दल आणि सांस्कृतिक महत्वाबद्दल बोलायचं झाल्यास प्राचीन काळी ही पौर्णिमा म्हणजे पावसाळ्यानंतरच्या हंगामाची सुरुवात. अर्थातच शेतकऱ्यांसाठी ही होती समाधानाची आणि आभार मानायची वेळ, कारण त्यावेळी पिकं तयार व्हायची, शेतीनं फळ दिलेलं असायचं, म्हणून आनंद उत्सव साजरा केला जायचा. आता मराठा आणि पेशवे काळात तर कोजागिरी पौर्णिमा एक राजदरबारी सोहळाच व्हायचा. राजे, सरदार, कवी आणि कलाकार एकत्र जमून चांदण्या रात्री काव्य संमेलनं, संगीत सभा आणि विनोद रंगवायचे. आता असंही म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातही या रात्री लक्ष्मीपूजन होत असायचं. बंगालमध्ये या रात्री लक्ष्मीपूजा, ओडिशात कुमार पौर्णिमा, तर महाराष्ट्रात ती प्रेम, समृद्धी आणि एकतेचं प्रतीक बनले. आता कोजागिरी पौर्णिमेच्या रीती, परंपरा आणि विज्ञानाबद्दल बोलायचं झाल्यास म्हणजेच आता दूध पिण्याची आपल्याकडे एक परंपरा आहे, त्याविषयी बोलायचं झालं तर या काळात दिवस उष्ण आणि रात्री थंड होतात. चांदणं लागलेलं दूध शरीराचं तापमान संतुलित ठेवतं आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर शरद पौर्णिमेचा चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळचा असतो आणि त्याच्या किरणांमध्ये अमृत तत्व असतं, म्हणजेच पुनरुज्जीवन करणारी शक्ती असते. आता काही जण आजच्या दिवशी आपल्या घरी लक्ष्मीपूजन करतात, काही जण मसाले दूध करून मस्त एकत्र येऊन गप्पा मारत बसतात, तर काही ठिकाणी वेगवेगळे खेळही खेळले जातात. असो, तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या व्यक्तव्हातर्फे खूप खूप शुभेच्छा. आजची ही कोजागिरी पौर्णिमा आपल्या आयुष्यात सुख समाधान घेऊन येवो हीच इच्छा. आणि हो, अजूनही तुम्ही व्यक्त व्हा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आता सबस्क्राईब करा.